नमस्कार, मी संदीप मुगुटराव कदम, मुक्काम पोस्ट चिखली, तालुका कराड, जिल्हा सातारा. माझा पिनकोड 415106. Mobile number 9881981531. तर मी आज तुम्हाला माझी धर्म आणि आत्मा याच्यामधील संवादाची कविता सादर करत आहे. तरी आपण ऐकावी, ऐकून घ्यावी ही विनंती. सुरू. धर्म म्हणजे काय? देहाशी शेंदूर. धर्म म्हणजे काय? देहाशी शेंदूर. काय केल्या होईल आत्मा ही सुंदर. धर्म म्हणजे काय? देहाशी शेंदूर. काय केल्या होईल आत्मा ही सुंदर. गीता गाथा कुराण, गीता गाथा कुराण धर्माचेच शब्द. गीता गाथा कुराण धर्माचेच शब्द. देहातील आत्मा अजूनही निशब्द. मानव खरा की धर्म, मानव खरा की धर्म अजूनही द्वंद्व. देह खरा की आत्मा अजूनही द्वंद्व. काय जाईल काय राहील, काय जाईल काय राहील अंतापरी निरंतर. काय जाईल काय राहील अंतापरी निरंतर. धर्म म्हणजे काय? देहाशी शेंदूर. काय केल्या होईल आत्मा ही सुंदर. धर्मासाठी देह, देहापाठी धर्म. धर्मासाठी देह, देहापाठी धर्म. आत्मा कसा निष्प्रभ, काय त्याचे कर्म. आत्मा कसा निष्प्रभ, काय त्याचे कर्म. मानवासाठी माणुसकी हेची खरे वर्म, हाची खरा धर्म. मानवासाठी माणुसकी हेची खरे वर्म, हाची खरा धर्म. देहातीत आत्मा कधी संपेल अंतर. देहातीत आत्मा कधी संपेल अंतर. धर्म म्हणजे काय? देहाशी शेंदूर. काय केल्या होईल आत्मा ही सुंदर. काय केल्या होईल आत्मा ही सुंदर. काय किती हा पसारा, काय किती हा पसारा आहे कुठे रे देवारा. पूजा माणुसकीची करा, खरा हाची धर्माचे रे चेहरा. पूजा माणुसकीची करा, खरा हाची धर्माचा रे चेहरा. धर्म येईल सोबत, धर्म येईल सोबत, जपा माणुसकीचं नातं. धर्म येईल सोबत, जपा माणुसकीचं नातं. धर्म नाही रे वेगळा, धर्म नाही रे वेगळा, आत्मा निरंतर. धर्म म्हणजे धर्म आहे रे चिरंतन, आत्मा त्याचा युगांधर. धर्म आहे रे चिरंतन, आत्मा त्याचा युगांधर. धर्म म्हणजे काय? देहाशी सिंदूर. काय केल्या होईल आत्मा हा सुंदर. धर्म म्हणजे काय? फक्त देहाशी सिंदूर, फक्त देहाशी सुंदर. नमस्कार.